महिलेला बदनाम करण्याच्या उद्देशाने आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत 5 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या 7 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवीण कुसूरकर वय 47, जयवंत कुसूरकर वय 48, सीमा कुसूरकर वय 47, पूनम कुसूरकर वय 42, सर्व राहणार वीरशैव बँकेजवळ बावणे गल्ली. राजेंद्र गावडे वय 53, लक्ष्मी गावडे वय 53, दोघे राहणार वाल्मिकीनगर व महेश कांबळे वय 33 राहणार हत्ती चौक अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी पीडित महिलेने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी या परिचारिका म्हणून काम करतात. त्यांची बदनामी करण्याच्या उद्देशाने उपरोक्त संशयित आरोपींनी त्याचे एका व्यक्तीशी काय नाते आहे, तुम्ही कोठे फिरता, काय करता, कोणत्या ठिकाणी जाता असा सतत त्रास देत होते. त्यातूनच 3 ऑगस्ट रोजी प्रवीण, जयवंत व पूनम कुसूरकर यांनी त्यांची भेट घेऊन तुम्हा दोघांचे काय चालले आहे आम्हाला माहीत असून तुमचे अनैतिक संबंध सुरू आहेत, त्याची कोठे वाच्यता करायची नसेल तर 5 लाख रुपये द्यावे लागतील, अन्यथा व्हिडिओ व्हायरल करून बदनाम करण्याची धमकी दिली असल्याची फिर्यादीत नमूद केले आहे.